हाई एक शेतकरीनी विहीर आहे, हाऊ मागे मक्का आहे आणि हाई आठे कपाशी आहे. कपाशी तर उपटाई उपटाई झाले आते. आई देखा तुमले सबल्यांवर ठिबक बी दिख दिखी राही. तर सांगाना विषय असा आहे की Pachora तालुका मा जो पंचनामा जायात त्यांना मग असं म्हणेले की Pachora तालुक्यात बागायती कपाशा व मक्के शून्य आहेत, यांना फक्त आठ हजार पाचशे इतकेच नुकसान भरपाई दिली पाहिजे. आता मला सांगा बरं, <laughs> हे प्रशासन टीम काढासारखं शे की नाही? आता काल त्यांनी परत एक पत्र काढत तहसीलदारने की पुन्हा नव्याने पंचनामे करण्यात यावे कृषी खात्यामार्फत आणि तो अहवाल तहसीलदारांकडे पाठवण्यात यावा, मग तो परत सरकारकडे जाई आणि मग पुढे काय वस त्याला काही पत्ता नाही. तर मला म्हणणं एवढं आहे, या इथला पगार लेतस सरकारी कर्मचारी, प्रशासन आणि बाकीना लोकप्रतिनिधी, तर हा जो प्रकार आहे हा प्रकार तुमच्याकडे बी आहे का? आणि अशी तर मग आधी आपण काय करायला पाहिजे? आम्ही ते जाई उठून आम्ही ते जाई उनूत सांगी उनूत सगळे करी उनूत. पण ते हा शेतकऱ्यांनी बी विचार करायला पाहिजे की ह्या असा ना धंदा कितला दिवस आपण सहन करा ना, दहा दहा हजार पंचनामा करा ना अतिवृष्टी ना. तर मग हाई खोटं आहे का? हाय जे दिख ना वावरस मा हाई खोटं आहे का? हाई तसले पहिले का बरं दिखणं नाही? ते हाते म्हणणार की बागायती क्षेत्र असेल तर पंचनामे करा. देखा बुवा ते काय करा ते. आणि आपले शेतकरी ते सवय, आपले सोबत काय भेटस. जय महाकाल.